नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हॉकी स्टेडियम पासून अगदी जवळ सुंदर असा हा कॉर्नर रो हाऊस. रो हाऊसला तीन साइड मार्जिन सोडलेलं आहे. हे आहे आपलं पार्किंग. ही आहे ईस्ट वेस्ट एंट्री एक्झिट. इकडे आहे आपला सुंदर असा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये टीव्ही युनिट तयार आहे. लिव्हिंग एरिया लागूनच बाहेर आहे छोटासा वरांडा. स्टेअरकेसच्या खाली स्टोरेज आहे. हा आहे आपला किचन एरिया. इथे किचन ट्रॉली आणि ओव्हरहेड कॅबिनेट सुद्धा बनवलेले आहेत. यालाच लागून आहे स्टोरेज एरिया आणि मागे आपली मोठी अशी युटिलिटी. पहिल्या फ्लोअरला ही मास्टर बेडरूम. यामध्ये बेड आहे आणि वॉर्डरोब सुद्धा तयार आहे. हे आहे रूमचं वॉशरूम. या रूमलाच कनेक्टेड ही अशी बाल्कनी आहे आणि इथूनच आपण वरती टेरेसला जाऊ शकतो. इकडे आहे आपली दुसरी मास्टर बेडरूम. या मास्टर बेडरूमचे वॉशरूम आहे. यालाच कनेक्टेड एक स्टडी रूम सुद्धा आहे. प्रॉपर्टी आवडली असेल तर व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि अशाच प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या SkyIN Real Estate पेजला फॉलो करा. धन्यवाद.